परमेश्वराने दिलेले शतायुष्य वर्ष पूर्णपणे जगायचे असेल तर योग्य आहार, व्यायाम आणि निद्रा याचा समतोल साधला पाहिजे. व्यायामामुळे रक्ताभिसरण चांगलं होतं, हाडे मजबूत होतात, मन प्रसन्न होतं. तर प्रत्येक व्यक्तीने पूर्ण आयुष्य जगण्यासाठी या गोष्टीचा उपयोग केला पाहिजे. कारण काही लोक व्यसनाधीन जातात, व्यसनामुळं काय होतं, काय 40शीत जातात, काय 50शीत जातात, काय 60मध्ये जातात. काही काही मुलं तर दारू पिऊन त्यांचं लिव्हर खराब होऊन अवघ्या 30-35 वर्षात बी जातात. तर हा विचार गांभीर्याने घेतला पाहिजे आणि जीवन आपलं सुंदर बनवलं पाहिजे.